नमस्कार, मी आशा धायगुडे शेंडगे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर सलग दोन वेळा निवडून येण्याचा मान मला मिळाला माझ्या वॉर्डातील नागरिकांच्या विश्वासामुळे. खरं तर महिला नगरसेविका निवडून आल्यामुळे आणि महिला म्हणून मी नगरसेवक म्हणून निवडून आल्यामुळे मला फार आनंद मिळाला, कारण महिलांसाठी खूप काम करण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. आज येणाऱ्या जागतिक दिनानिमित्त माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या माता बहिणींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. खरं तर फक्त महिला म्हणून निवडून आल्यामुळं एक विशेष काम करण्याची संधी आपल्याला कायम मिळते असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणूनच महिलांसाठी विविध कार्यक्रम करण्याचा प्रयत्न मी कायम करते. सातत्याने त्यांचं सबलीकरण कसं होईल, सक्षमीकरण कसं होईल यासाठी माझं लक्ष त्याकडे असतं. त्यामध्ये विशेषतः आपण ज्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग वाढवला पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मेहंदी स्पर्धा असेल, नागपंचमीची स्पर्धा असेल, त्याचबरोबर मंगळागौरीची स्पर्धा असेल, असे विविध कार्यक्रम सातत्याने प्रभागात घेतले जातात, ज्याच्यामधून माझ्या महिलांचा विश्वास, आत्मविश्वास जो आहे तोही वाढला गेला पाहिजे यासाठी नेहमी प्रयत्न करते. त्याचबरोबर महिलांना स्वतःच्या स्वतःसोबत कोणता एखादा प्रसंग आला तर लढता आलं पाहिजे, लढता आलं पाहिजे, त्यांना कुणाची मदतीची गरज नसावी, त्या स्वतः तितक्या सक्षम असल्या पाहिजे. यासाठी महिलांसाठी लाठीकाठी प्रशिक्षण असतं, मुलींसाठी कराटेच्या स्पर्धा घेतल्या जातात, त्यांना त्याच्यातून देखील स्वतःचं सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. एवढंच करत असताना महानगरपालिकेच्या विविध योजना महिलांपर्यंत पोहोचवणे, त्याच्यातून माझ्या महिलांना आर्थिक उन्नती झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करते. खरं तर पवनाथडीच्या माध्यमातून महिलांना एक आत्मविश्वास वाढण्याच्या बरोबरच आर्थिकीकरण सुद्धा झालं पाहिजे, महिलांना दोन रुपये मिळाले पाहिजेत ह्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न मी माझ्या प्रभागातील महिलांसाठी विशेष केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या महिलांना आजच्या जागतिक दिनानिमित्त सांगेल की एक तर तुम्हाला कोण कधी माझी मदत लागूच नाही, परंतु जर तुम्हाला कधी मदत लागली, तुमची बहीण, तुमची मैत्रीण, तुमची ही मोठी ताई तुमच्याबरोबर सदैव असेल असा विश्वास आणि खात्री या ठिकाणी व्यक्त करते.